नमस्कार मित्रांनो, स्वागत करतोय ते म्हणजे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkani Latesh मित्रांनो, आणि मी तुमचा लाडका लतेश गडेकर. पहिले तर मित्रांनो तुमचे खूप खूप आभार, कारण तुम्ही खूप प्रतिसाद दिला मला, खूप म्हणजे खूप चांगलं वाटलं मित्रांनो मला पण की तुमचा प्रतिसाद पाहून. आणि आज आपण चाललो आहे ते म्हणजे अंबरनाथमध्ये, कारण असं बोलतात की चांगल्या कामाची सुरुवात करण्याच्या आधी देवाचं दर्शन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे मी आज आलो आहे अंबरनाथला, कारण तिकडे एक मंदिर आहे महादेवांचं. असं बोलतात की तिकडे गेल्यावर चांगले वाईब्स पण भेटतात आणि चांगले नेचर ब्युटी पण आहे मित्रांनो तिकडे. तर आता पाहूया, आपण जाऊया लवकरच. आता मी पण कपडे करतो लगेच आणि निघतो मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, लवकरच भेटूया, तोपर्यंत बाय. मित्रांनो स्वागत आहे परत तुमचं माझ्या चॅनलमध्ये. ही आपली बाईक आहे. पहिला प्लॅन नव्हता आपला बाईकचा, मग मी विचार केला इथून कांजूरमार्गपर्यंत बाईकने जातो आणि तिकडून मग अंबरनाथला मी ट्रेनने जातो. नाहीतर मी दुसरा ऑप्शन होता की इथून अंधेरीपर्यंत आपण ट्रेनने गेलो असतो, तिकडून दादर, दादरवरनं परत ट्रेन पकडून अंबरनाथला गेलो असतो. पण मी बोललो आता उशीर झाला आहे मित्रांनो, तर विचार केला बाईकने कांजूरमार्गला जातो, तिकडून मग स्लो ट्रेन पकडून अंबरनाथला जाईल मित्रांनो. तर भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो परत एकदा स्वागत करतो ते माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो इथे मी बाईक लावली आहे, म्हणजे तुम्ही पण बाईक लावू शकता. इथे 30 रुपये पार्किंग आहे, पण आज पार्किंग मला कुठे दिसत नाही, वाटतं संडे आहे म्हणून सुट्टी बिट्टीवर असेल. पण आता मेन कारण म्हणजे बाईकने यायचं मेन कारण म्हणजे बघा अंतर किती जवळ आहे कांजूरमार्ग ते अंधेरी, म्हणून मी बोललो आता बाईक प्रिफर करतो मित्रांनो. आणि आता आपण इथून डायरेक्ट ट्रेन पकडून डायरेक्ट अंबरनाथला पण जाऊ शकतो. आता तेच आपण इकडून जर गेलो असतो अंधेरीवरून, तर अंधेरीवरून दादर, दादरवरून परत ट्रेन पकडा आणि ट्रॅक चेंज करा, हे करा ते करा, खूप वेळ जातो मित्रांनो. तर मी पण तुम्हाला प्रिफर करीन की तुम्ही पण असंच या, जो अंधेरीवर जे राहतात त्यांनी बस पकडा, बसने कांजूरमार्गला या आणि कांजूरमार्गवरून नंतर तुम्ही अंबरनाथला पण जाऊ शकता किंवा इकडे सेंट्रलला कुठे पण जाऊ शकता मित्रांनो कांजूरमार्गमधून. तर मित्रांनो जायचं असेल तर जास्त हाच मार्ग प्रिफर करा मित्रांनो, हे मी तुम्हाला सांगणार आणि तुम्ही करून बघा मित्रांनो, तुम्हाला पटलं तर. तोपर्यंत बाय बाय, लवकरच भेटूया मित्रांनो. मित्रांनो आता आपण आलोय ते म्हणजे कांजूरमार्ग स्टेशनला. आपण अंबरनाथची तिकीट काढली आहे मित्रांनो आणि आता आपली आतुरता लवकरच संपणार आहे मित्रांनो अंबरनाथला जायची. आणि स्टेशनला पाहू शकता तुम्ही, गर्दी तर एवढी नाही आहे, कारण की आज संडे असल्यामुळे गर्दी नाही आहे मित्रांनो एवढी.
तर आता कल्याण ट्रेन लागली आहे मित्रांनो. त्यानंतर वाटतं अंबरनाथ किंवा बदलापूर लागेल, ती ट्रेन पकडून तुम्ही पण अंबरनाथला जाऊ शकता. तर मित्रांनो भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे ठाण्यामध्ये. असं बोलतात की चलती हुई ट्रेन और अच्छी लड़की मुझे भागना नहीं चाहिए, पर आज ऐसा नहीं है, आज उलट है, उल्टा है. अभी लड़की के पीछे भी जाना पड़ता है और ट्रेन के पीछे भी भागना पड़ रहा है मुझे, क्योंकि आज मेगा ब्लॉक आहे मित्रांनो. तर मेगा ब्लॉकमुळे एवढी गर्दी आहे ना स्टेशनला की विचारू नका. पाहू शकता मित्रांनो, खूप खूप गर्दी आहे. आणि आता आपण अंबरनाथ फास्ट किंवा बदलापूर फास्टला बघतोय कुठे येते आहे काय ती ट्रेन, आणि त्या प्लॅटफॉर्मला जाणार आहे मित्रांनो. तर भेटूया लवकरच मित्रांनो, तोपर्यंत पाहू शकता. आणि एवढी गर्दी का? कारण मित्रांनो अंबरनाथ म्हणजे ठाण्याच्या पुढे अंबरनाथपर्यंत तुम्हाला मेगा ब्लॉक आहे, त्यामुळे ट्रेन लेट असल्या कारणामुळे एवढी गर्दी आहे. तर मी तर मित्रांनो तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही पण मित्रांनो जेव्हा प्लॅन कराल तर संडेचा नको करू मित्रांनो, खूप गर्दी भेटते, खूप म्हणजे खूप गर्दी आहे मित्रांनो, पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलो ते म्हणजे कल्याण स्टेशनला. आता थोडीफार गर्दी कमी झाली आहे मित्रांनो आणि बसायला पण आपल्याला सीट भेटली आहे, हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण की मुंबईच्या लोकलमध्ये बसायला सीट भेटणं ते पण एवढी खाली, सगळी महादेवांची कृपा आहे मित्रांनो, महादेवांची कृपा. तर मित्रांनो पोहोचूया लवकरच आपल्या अंबरनाथला आणि तेव्हाच येऊया आता डायरेक्ट नवीन व्हिडिओ सहित. बाय. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण पोहोचलोय ते म्हणजे अंबरनाथला. पाहू शकता आता आपण पोहोचलो अंबरनाथला. आता इथून आपण ऑटोने पण जाऊ शकतो किंवा तुम्ही तर ऑटोने प्रिपेअर कराल, कारण की माझे आता भाऊजी आले आहेत बाहेर, तर मी भाऊजींसोबत मंदिरात जाईन आणि पाहूया आता पुढच्या सफर म्हणजे पुढची जर्नी कशी होते मित्रांनो. तर भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय. इथे ऑटो स्टँड आहे, ऑटो स्टँडवरून तुम्ही रिक्षा पकडून जाऊ शकता शेअरिंगने तिकडे महादेवांच्या मंदिरामध्ये. आणि मित्रांनो एक अशी गोष्ट जी तुम्हाला मी दाखवू इच्छितो, जसं मी स्टेशनच्या बाहेर पडलो तसंच डायरेक्ट मला दिसतंय ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. खूप भारी वाटलं मित्रांनो, खूप मस्त वाटलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाहून. अंबरनाथ स्टेशनच्या बाहेरच आहे मित्रांनो, तुम्ही पण पहा आल्यावरती. <clears throat> आता भेटूया आपण महादेवाच्या मंदिरात, तोपर्यंत बाय बाय. हे आहेत माझे भावाजी जे अंबरनाथमध्ये राहतात, आलेच मला पिकअप करायला मित्रांनो. आता आपण यांच्या गाडीच्या मागे बसूनच पुढचा प्रवास करणार आहे मित्रांनो. तर भेटूया आता लवकरच मंदिरात डायरेक्ट, तोपर्यंत बाय बाय, हर हर महादेव मित्रांनो. हा आहे मंदिराबाहेरचा परिसर. इथे तुम्हाला पूजेसाठी सामान भेटून जाईल मित्रांनो. म्हणजे कॉस्टली नाही एवढं, 100 रुपीज या 180 रुपीजमध्ये तुम्हाला हे असे बॉक्स भेटतील मित्रांनो. ते घेऊन तुम्ही आतमध्ये जाऊ शकता आणि दर्शन घेऊ शकता मित्रांनो. आलोय आपण ते म्हणजे मंदिरामध्ये. इथे पाय धुण्याची व्यवस्था पण करण्यात आली आहे मित्रांनो. तर तुम्ही पण इथे या, पाय धुवून घ्या. यानंतर आपण जाणार आहोत ते म्हणजे दर्शनाला महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता एवढी गर्दी नाही आहे मंदिरामध्ये, तरी पण खूप सुंदर सुंदर असं मंदिर बनवलं आहे मित्रांनो. आणि ह्या मंदिराची कहाणी म्हणजे गोष्ट मी तुम्हाला दर्शन घेतल्यावर सांगतो की हे मंदिर कधी स्थापित झालं आहे आणि कसं काय आहे. आणि हा आपले नंदी महाराज, आपण जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया, भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय. आणि ह्या मंदिराची कहाणी अशी आहे की हे मंदिर बोलतात एका दिवसात तयार केलं आहे, ते पण 5 पांडव इथे आलेले, त्यांनी एका दिवसात हे मंदिर तयार केलेलं आहे असं मानलं जातं मित्रांनो. तर खूप सारी अशी छोटी छोटी कोरीव कामं या मंदिरामध्ये केली गेली आहेत मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवतो, थोडं थांबा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो पाहू शकता हे प्राचीन काळातील मंदिर आहे, त्यामुळे ही छोटी छोटी कोरीव कामं या मंदिराच्या गाभाऱ्याला करण्यात आली आहेत, म्हणजे बाहेरच्या गाभाऱ्याला करण्यात आली आहेत मित्रांनो. तर खूप सुंदर सुंदर असं काम करण्यात आलं आहे मित्रांनो या मंदिराचं. पूर्ण मंदिर पण तुम्ही पाहू शकता किती सुंदर वाटतं मित्रांनो. आणि आजूबाजूला पण पहा मित्रांनो, पूर्ण मंदिर पण तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर वाटतं. आजूबाजूचा परिसर पण किती सुंदर आहे मित्रांनो. म्हणून मित्रांनो मी ठरवलं की पहिला ब्लॉग मी अंबरनाथ टेम्पलचाच बनवणार, म्हणजे अंबरनाथ मंदिराचा बनवणार मित्रांनो. खूप चांगलं वाटतं मित्रांनो, म्हणजे असं वाटतं की महादेवांच्या जवळ असल्यासारखं इथे मला फील होतं मित्रांनो, खूप खूप. आणि एकच बोलावं असं वाटतंय ते म्हणजे हर हर महादेव, हर हर महादेव मित्रांनो. तर भेटूया लवकरच मित्रांनो, तोपर्यंत बाय.
तर मित्रांनो, आता मी चाललो ते माझ्या बहिणीकडे. मी हा ब्लॉग इथे संपवतोय मित्रांनो. तर तुम्हाला आवडला जर हा ब्लॉग तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. असेच ब्लॉग परत परत येत राहतील मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला खाली बेल आयकॉनवरती क्लिक करून म्हणजे नोटिफिकेशनसाठी भेटतील मित्रांनो. तर मित्रांनो, लवकरच <clears throat> नवीन ब्लॉग येईल तेव्हा परत भेटू मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय.